अडकला तुझ्यात जीव माझा रात सरतच नाही. अडकला तुझ्यात जीव माझा रात सरतच नाही. उंबऱ्यात अडखळली का ग वासराची आई, उंबऱ्यात अडखळली का ग वासराची आई.
की आम्ही या सगळा ग्रुपने एका ठिकाणी आपण दरवर्षी पण आम्ही हसून करून बोलून करून जातो. ज्या टायमाला गणपती येतात त्या टायमाला आनंदी आनंद आम्ही करतो की पाच दिवस गणपती असतात, कधी चार दिवस असतात, त्या हिशोबाने आम्ही आनंदी आनंदी खेळ साजरा, नाच भज भजन बिजन चालू ठेवतो आम्ही. तसाच गणपती बाप्पा गौरीबाई माते हिची पण आम्ही सगळी सेवा करतो आणि त्याच्यात रोज आरती टायमात आरती टायमाची आरती सगळे बाळक ते सगळे आनंदित राहतात. तसे पाच दिवस गणपती राहतात, खूप आनंद वाटतो, घर भरलेलं वाटतो आम्हाला, मुला बालांसगट सगळं घर भरलेलं वाटतो. आज त्यांचा विसर्जन आहे बाप्पांचा, गौरा मातेचा पण विसर्जन आहे, त्याच्याबद्दल आम्हाला पण कधी वाट वाटतं की जरूर पुढच्या वर्षी लवकरात लवकर तुम्ही या, आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमच्या मुलाबालांना कुटुंबात सगळ्यांना mumbai पासून सगळ्यांना सुखी द्या. ज्या टायमाला mumbai शी लोक गावच्या ठिकाणी येतात, मला तर वाटते पुढच्या वर्षी गाडी घोडा लवकर टायमात त्यांना भेटला पाहिजे आणि अशी गर्दी व्हायला नाही पाहिजे. मी प्रार्थना करतो गणपती बाबाला की त्या वर्षी लवकरात लवकर पुढच्या वर्षी या आणि आमच्या बालगोपाळ ज्या mumbai च्या ठिकाणी आहेत ते गावच्या ठिकाणी टायमात घरी येऊन द्या, समोर मी विनंती करतो.
देवा तुझ्या पायी मी मांडतो ही व्यथा, कोपऱ्यात अंधाराला जाळतो दिवा जसा.
दिवा जसा.
अ, गणपती हा माझ्यासाठी खूप स्पेशल इव्हेंट आहे. अ, गेले दोन तीन वर्ष मी अ, ग- गणपती उत्सवाला नव्हतो, कारण मी अ, पुण्यात होतो आणि पुण्याचे गणपती बघितले. पण जे आपल्याकडे जे गणपती उत्सव असतात ते ते अ, प्रत्येकाकडे अ, एक आपला गणपती बाप्पा असतो आणि त्याचं एक स्पेशल नातं असतं आपल्यासाठी, जो की आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती दूर करण्याचं काम करतो वर्षानुवर्ष. अ, ब- एवढंच. आणि आज थोडंसं आपल्याला ब उद्यापासून या गावामध्ये भरपूरशी शांतता स- अ, पसरलेली आपल्याला जाणवेल, कारण की जो तो आपापली chakarmani mumbai ला जातील आणि आपापल्या रुटीनमध्ये अ, कामाला सुरुवात करतील.
देवा सरुदे, देवा सरुदे माझे मी पण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण. सदैव राहो ओठावरती, सदैव राहो ओठावरती, तुझीच रे गुणगाथा. आ तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.